नमस्कार, फूड लवर यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे साबुदाणे वडे व त्यासोबत स्वादिष्ट दहीची चटणी. चला तर त्यासाठी आपण साबुदाणे भिजवून घेऊ. त्यासाठी आपण 2 वाटी साबुदाणे घेणार आहे. आपल्याला साबुदाणे 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपले साबुदाणे धुवून झालेले आहेत. आता आपण साबुदाण्याच्या बरोबरीनंच पाणी टाकायचं आहे. हे बघा,
6 hours later.
असे 4 बटाटे आपण बॉईल करून घेतलेले आहेत. हाताच्या साहाय्यानं मॅश करून घेऊ. आपण 2 वाटी साबुदाणे भिजवून घेतलेले ते यामध्ये घालून घेऊ. 1 वाटी शेंगदाण्याचा कूट, कूट असा जाडसर आहे. 1 चमचा साखर, 2 हिरवी मिरची अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. 1 चमचा लाल मिरची, 1 चमचा जिरे, स्वादानुसार मीठ. आता हे आपण एकसारखं मळून घेऊ. अशा प्रकारे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. पिठाला 5 मिनिटं रेस्ट करू देऊ, तोपर्यंत दह्याची चटणी करून घेऊ. चटणीसाठी आपण 1 वाटी दही, 2 चमचे जाडसर शेंगदाण्याचा कूट, अर्धा चमचा मिरची पावडर, 1 चमचा साखर व चवीनुसार मीठ. आता हे आपल्याला एकसारखं फेटून घ्यायचं आहे.
आपली चटणी तयार आहे. चला तर आपण वडे तळण्यासाठी तेल ठेवून देऊ. चला तर आपण ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजचे वडे करून घेऊ. आपण या साईजचे वडे करून घेऊ. आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण आता वडे तळून घेऊ, पण मीडियम गॅसवर तळायचे आहे. चला तर वडे हलवून घेऊ. आता वडे आपण पलटी मारून घेऊ. आपण वडे एकसारखे तळून घेऊ. वड्यांना असा मस्त खरपूस कलर आला पाहिजे. आपल्या वड्यांना मस्त कलर आलेला आहे व तळून पण झालेले आहेत. आता आपण काढून घेऊ. आपली मस्त अशी दह्याची चटणी व ही ओल्या खोबऱ्याची कोशिंबीर. उपासाच्या ओल्या खोबऱ्याची कोशिंबिरीची शॉर्ट व्हिडिओ प्रोफाईलमध्ये मिळून जाईल. आषाढी एकादशीसाठी आपले शाबुदाणे वडे तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. ही रेसिपी कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.